चिंकूचे चाळे आणि फास्टर फेणे भा. रा. भागवत. प्रकरण दोन. बन्याला काहीतरी बोचले. स्टेशन इमारतीच्या मध्यभागापाशी घड्याळापासून पन्नासेक फुटांवर उभी होती ती काळी अँबॅसेडर. मोटारीच्या मागच्या भागाजवळ सिगारेट फुंकीत उभे होते आपले जुने मित्र लंबू टंगू डोडोवाले. त्यांचे कुरळे कल्ले वरच्या जाळीसकट त्यांनी केव्हाच उपटले असून डोईचा फेटा पण झुगारून दिला होता. मध्येच ते मोटारीच्या डिकीकडे पाहत होते ते उगाच नाही. त्यांना जागता पहारा ठेवणे भागच होते. डिक्कीचे टप पुरते मिटलेले नव्हते. त्यामुळे आत दामटून बसवलेले सामान त्याच्या फटीमधून कुणालाही सहज दिसण्यासारखे होते. चहाचा एक रिकामा लाकडी खोका होता तो. नाही, चहाचा नव्हता तो खोका. यावेळी त्याच्यावर लाल फराट्यांनी लिहिले होते, ग्लास विथ केअर. आणि तो रिकामा नाही. फाफे उद्गारला. त्या खोक्यात कोंडलाय एक कैदी. चिंकू the chimpanzee. फारच झटपट कंपनी दिसते. साईडकार एकीकडे तर फटफटी दुसरीकडे टाकणं, बुच बुचडा फेटा काढून पुन्हा डोडोवाला बनणं, चहाचा नाही तर नाही काचसामानाचा खोका मिळवणं आणि चिंकूला खोक्यात पॅक करून खिळे ठोकणं, किती भराभरा उरकली ही कामं त्यांनी. अरे, डाकू असले तरी सर्कशीतले आहेत ते, माली म्हणाली. त्यांना सवय असते. इकडे टॅक्सीवाल्या ड्रायव्हरजींना आशा होती की आपण कितपत मुसलमानी बनलोत अल्ला जाने. पण या लोकांनी पूर्वीदेखील आपल्याला पाहिलेलं नाही किंवा असलं तर ओझरतं असणार. तेव्हा ते आपल्याला ओळखणार नाहीत. त्यांनी एकदा खिडकीकडे नि एकदा डोडोवाल्याकडे पाहिले आणि हमाली सेवेचा अर्ज फेकला. निकाल तू सामान साब. निकाल लू सामान साब. ठहरो जरा, डोडोवाला म्हणाला. हमारे दोस्त आनेवाले है. ओ, ये आ गए वह. इच्छाराम तिकिटे घेऊन येताना दिसला म्हणून डोडोवाला तिकडे वळला होता. तेवढ्यात टप वर करून आमच्या हमालबुवांनी खोका बाहेर काढलासुद्धा आणि लगेच खांद्यावर घेऊन मोठ्या त्वरेने चालवला. कुठे? स्टेशात स्टेशनात नाही, आपल्या टॅक्सीकडे. दोन तीन उड्यांत त्याने टॅक्सी गाठली तेव्हा माली टॅक्सीत बसलेली होती आणि फास्टर फेणे टॅक्सीचे दार उघडून उभा होता.
सरदारजी आता चिंकूची पेटी आत घुसवणार तोच मागून ओरडा झाला, ए क्या करता है? डोडोवाले दौडत टॅक्सीच्या बाजूला आले. एकाने या तोतया हमालाचे दंड धरून त्याला मागे ओढला. दुसऱ्याने पेटी ओढली आणि दुसऱ्या एका हमालाला पुकारले. पोलीसला बोलवण्याची मात्र दोघांपैकी एकाचीही छाती झाली नाही. हमाल, उचल हा खोका आणि चल लवकर फलाटावर. सिकंदराबाद एक्सप्रेस. त्या दुसऱ्या हमालाने आश्चर्याने पहिल्या हमालाकडे पाहिले. तो काही बोलणार इतक्यात डोडोवाला लंबू ओरडला, उचल म्हणतो ना. आणि एकदम आवाज खालावून त्याला म्हणतो, घे. एक पाचाची नोट त्याच्या खिशात सरकवली गेली. हमालाने अधिक विचार न करता खोका हिसकावून घेतला आणि तो स्टेशनच्या प्रवेशद्वाराकडे तुरुतुरू निघाला. माली नि बन्या ओरडले, पोलीस, पोलीस. पांढऱ्या कोटातला एक ट्रॅफिक पोलीस बन्याला दिसला. त्याने धावत जाऊन त्याची बाही पकडली अन म्हटले, हवालदार, आत्ता खोका घेऊन स्टेशनात गेलेले ते दोन डाकू आहेत, त्यांना पकडा. पोलीसने तोंडातली शिट्टी काढून त्याच्याकडे आश्चर्याने पाहिले. एक पोरगाच बोलतो आहे असे पाहून तो काहीच न बोलता पाठमोरा झाला. तेवढ्यात माली धावत आली अन म्हणाली, हवालदार, खरंच हो ते चोर आहेत. हवालदाराने एक गिरकी घेतली, मग दुसरी घेतली. हे बच्चे लोक फिरकी तर घेत नाहीत या शंकेने. पण तेवढ्यात टॅक्सीवालाही धावत आला आणि म्हणाला, हवालदार साहब, सचमुच वे लोग डाकू है. हवालदार त्याच्याकडे पाहतच राहिला, कारण धड ड्रायव्हर धड ड्रायव्हर नाही, धड हमाल नाही असा त्याचा पोशाख होता. विस्कटलेल्या लाल डगल्यातून आतला खाकी कोट स्पष्ट दिसत होता. बाजूला उभे असलेले दोघे तिघे हमाल हे नाटक पाहून मोठमोठ्याने खिदळत होते. तो आमच्यातला नाही हवालदार. त्यालाच पकडा. हे लोक तुमची मस्करी करतायत. फिरकीच्या कल्पनेला सरकी मिळाली. हवालदाराची खात्री झाली की हा सारा प्रकार बनवाबनवीचा प्रकार आहे. ते आता ड्रायव्हर कम हवाल हमालावर तुटून पडणार होते, पण तितक्यात मोटारींची एक माळच तिथे घळघळत आली अन हवालदार साहेबांना तोंडात शिट्टी कोंबीत हाताची ड्रिल करण्यासाठी पळावे लागले. कुणी ऐकणार नाही आपलं माले, बन्या स्टेशनच्या घड्याळाकडे पाहत म्हणाला. आणि आता वेळ पण नाहीये एवढा. गाडी सुटायला झाली. मग तू पळ बन्या, माली ओरडली, पण सांभाळून जा. सरदारजी पण म्हणाले, छोटे बाबू तुम जाना तिकीट लेकर जल्दी. आणि मालीचा हात धरून ते लाल डगला फडफडवीत आपल्या टॅक्सीकडे पळाले. मालीने त्यांच्या मागे फरफटताना मागे वळून हात हलवला नि बाय बाय केले. पण फास्टर फेणे आधीच स्टेशनात दिसेनासा झाला होता. लोकांच्या अक्षरशः पाया पडत बन्याने रांग मोडून खिडकी गाठली अन बोरीबंदरचे तिकीट काढले. स्टेशनात शिरल्यावर त्याला कळले की सिकंदराबाद दोन नंबरच्या प्लॅटफॉर्मवर उभी आहे. म्हणजे पूल चढणे आले. धावत दौडत त्याने तो फलाट गाठला. सिकंदराबाद निघण्याच्या तयारीत होती. गार्ड शिट्ट्यांमधून शिट्ट्या मारीत होता. माथ्यांच्या महासागरातून कुठेतरी एक हिरवे फडके फडफडत होते. फास्टर फेणेने समोर आलेल्या डब्याची दांडी पकडली अन तो पायरीवर चढला. तेव्हा एक्सप्रेस ढळली होती. थोडा वेळ धापा टाकीत तो दारापाशीच उभा राहिला. आता सीट न मिळालेले लोक कशीतरी कुठेतरी जागा करून बसत होते किंवा उभे राहत होते. कसा बेटकुळीसारखा आलास रे? कुठे जायचं बाळ तुला? एका आजीबाईंनी विचारले. त्यांच्या सुरात नाराजीबरोबरच कौतुकही भरले होते. मुंबईला, असे तुटक उत्तर देऊन बन्या मागे वळला. त्याचे डोळे सगळ्याभर भिरभिरत होते. या डब्यात तरी त्याला कुठेही ती डुक्कल आढळली नाही. तेव्हा वाटेत उभ्या असलेल्या उतारूंना खुशाल धक्के देत त्याने गाडीतून पदयात्रा आरंभली. डेक्कन क्वीन किंवा जनतेसारखी सिकंदराबाद ही अखंड कॉरिडॉर ट्रेन किंवा बोळकांडी गाडी नव्हती. तरीपण हे दोघे तरीपण हे दोघे दोन तीन तरीपण हे दोन तीन डबे मधल्या दारांनी जोडलेले होते. त्यापैकी मागचा डबा धुंडाळून फास्टर फेणे परत आला आणि आता मधल्या डगमगत्या लोखंडी पत्र्यावर पाय देऊन पुढच्या डब्यात शिरला आणि तिथेच थबकला. याच डब्याच्या अगदी दरवाजाशेजारी बाकाला टेकून तो खोका ठेवलेला होता. खोक्यावर कुणाची तरी बॅग होती. बन्याने डोळे तांबारले. शेजारी उभ्या असलेल्या उतारूंवरून त्याने दृष्टी फिरवली. एक झब्बावाले शेटजी हातात पिशवी धरून अवघडल्यासारखे उभे होते. एक फरकॅपवाला खिशात दोन्ही हात घालून उभा होता. त्याच्या वरच्या खिशातून रेसचे पुस्तक डोकावत होते. एक तरुण तोंडात बँडबाजा घालून दाराला टेकून उभा होता. त्याच्याच बाजूला रेलला होता एक रंगीत रुमाल विकणारा पोऱ्या. चिंकू ज्या अर्थी इथे या खोक्यात आहे त्या अर्थी ती डुक्कलही इथेच असणार कुठेतरी बसलेली. पण चिंकू आवाज का करीत नाही की या डॅम्बिस लोकांनी त्याला आणखी काही एखादं औषध पाजलंय?
बन्याची नजर सबंध डबाभर फिरू लागली. लवकरच त्याला डोडोवाला तंबू लंबू दिसला. लवकरच त्याला डोडोवाला लंबू दिसला. मधल्या वाटेलगतच्या कडेच्या सीटवर बसून तो शांतपणे सकाळ वाचीत होता. त्याच्या शेजारी म्हणजे मधल्या सीटवर बसला होता त्याचा नतद्रष्ट मदतनीस इच्छाराम. त्याची नजर खोक्याकडे लागलेली होती. फास्टर फेणे एकदम मागे झाला अन सीटला टेकून उभा राहिला. अजून तरी त्या दोघांपैकी कोणीही त्याला पाहिले नव्हते. शिवाजीनगर मागे पडले होते. खडकी, पिंपरी चिंचवड भराभरा मागे गेली. गाडी तळेगावच्या वाटेला लागली. रुमा रुमालवाला पोऱ्या केव्हाच माल खपवायला निघून गेला होता. शेटजींनी पिशवीतून घडीचे स्टूल काढून ते उघडले होते आणि आपले प्रशस्त बूट त्यावर टेकले होते. दाराला टेकलेला तरुण बाजा वाजवीत होता. फास्टर फेणे आपल्याशी विचार करीत होता. काय करावं आता? कुणाला सांगावं? काय सांगावं? सिकंदराबाद सारख्या दूरच्या गाडीत पोलीस असतो म्हणे. तो कुठे असतो? कसा शोधायचा त्याला? लोकांनाच सांगूया का? खरं वाटेल का त्यांना? की ते दोघे बदमाश काही थापाथापी करतील आणि तीच त्यांना खरी वाटेल? आपण आपले पुन्हा वेडबंबू ठरू. पण पण खोक्यात जिवंत प्राणी आहे असं सिद्ध केल्यावर पटलंच पाहिजे त्यांना. मग घेतीलच ते काहीतरी ॲक्शन. पण पण मग तरी घेतील का? की पुन्हा आपल्याच तंगड्या आपल्याच गळ्यात येतील? पण पण आधी जिवंत प्राणी असा सामान म्हणून नेता येतो का लपवून? म्हणजे गुन्हाच नाही का तो? पाळलेले प्राणी रेल्वेतून न्यायचे तरी माणसाचं तिकीट पडतं म्हणे. चिंकू लहान म्हणून कदाचित अर्ध तिकीट पडेल, पण फुकटात आणि तोही लपवून नेता येणं शक्य नाही. तळेगाव मागे पडले, वडगाव गेले. इच्छाराम उठून एकदा या बाजूला येऊन पाहणी करून गेला. बन्या त्या शेटजींच्या मागे लपला. मग फरकॅपवाल्याच्या आड सरकून त्याने दाराच्या खिडकीबाहेर डोके काढले. उन्हात तळपणारे लोहगड विसापूरचे डोंगर त्याला बोलावू लागले. लोहगड म्हणाला, ये, तुला डोंगर चढणं आवडतं ना? मग चढ माझा उत्तुंग कडा. विसापूर म्हणाला, आधी मला वळसा घाल. इतिहासातली ती डोंबारीण आठवते तुला? या कड्यापासून त्या कड्यापर्यंत दोर टाकून चढली होती ती सर्कसवाली. सर्कस? बन्याने चमकून मागे पाहिले. खोका होता तसाच होता. इच्छाराम पुन्हा आपल्या जागेवर बसला होता. आता लोणावळा स्टेशनाची चाहूल लागली होती. बरेच लोक पाय मोकळे करण्यासाठी उठले होते. कुणाला हवा होता चहा, कुणाला वडा.
फास्टर फेणेच्या मनात एक कल्पना उदय पावली. असं केलं तर? लोणावळ्याला उतरून स्टेशन मास्तरला सांगितलं तर तो तरी खरं मानील का? पुरावा काय? मग पुरावाच आधी फलाटावर पाडला तर? स्टेशन आलं रे आलं की खोका लाटेत खोका लोटत दारापर्यंत न्यायचा अन मग द्यायचा ढकलून प्लॅटफॉर्मवर. आयडिया. पण एवढं कुठचं जमायला? लोणावळे लोणावळे आले अन तिथे इतकी गर्दी उसळली की बन्याला कोणतीही हालचाल करणे शक्य नव्हते. चहावाले, चिक्कीवाले, वडावाले सगळ्यांची आता एकच आरडाओरड नि तुडवातुडवी सुरू झाली. त्या गोंधळात ते दोघे डोडोवालेही एकदा बाहेर जाऊन आले आणि त्यांना टाळण्यासाठी बन्या दारापासून आणखी पुढे हटला. पुन्हा डब्यात चढल्यावर डोडोवाल्यांनी एकदा खोक्याची झटपट तपासणी केली. तो चाचपून पाहिला आणि ते पुन्हा आपल्या जागांवर जाऊन बसले. बन्या चडफडत चरफडत आपल्या जागी कोंडल्यासारखा उभा होता. त्याला वाटले ते काही नाही. आता मोठ्याने शंख करावा अन साऱ्या जगाला सुनवावं की या डब्यात दोन चोर आहेत अन एका हुशार माकडाला त्यांनी पळवून चालवलं आहे. त्याप्रमाणे ओरडण्यासाठी त्याने तोंड उघडलेसुद्धा. पण तेवढ्यात त्याला दुसराच एक आवाज ऐकू आला. गुरगुर. ती गुरगुर पोटातली होती. बन्याला एकाएकी जाणवले की आपल्याला सडकून भूक लागली आहे. सकाळपासून खाल्लं कुठे का आपण काही? पोटातली पोकळी आता भस्कन त्याच्या अंगावर आली. ते काही नाही, आता आधी पोटोबा. त्याने खिशातून दोन रुपयांची नोट काढली. एक चिक्कीचे पाकीट घेतले. करवंदांनी भरलेला एक द्रोण घेऊन खाली कुठेतरी ठेवला. मग एक बटाटा वडा पाकीट, एक सँडविच नि दोन केळी घेऊन स्वारी व्यवस्थित पोटपूजेला लागली. तेवढ्यात गाडीने लोणावळा सोडले. बन्या पुढे झाला. नीट आरामात बसता यावे म्हणून त्याने खुशाल खुशाल ती खोक्यावर वेडीवाकडी पडलेली बॅग खाली काढून ठेवली आणि आपण खोक्यावर बैठक मारून बसला. वदनी कवळ घेताना त्याने आधी सरदारजीचे कृतज्ञतेने नाव घेतले. वडा, सँडविच चवीने खाताना त्याने खंडाळा मागे पडलेला पाहिला. टाक, म्हणजे आता बोगदे येणार. मग जे उजेडात करता आलं नाही ते आपण अंधारात करूया का? पण ते एक्झॅक्टली काय? केळे मटकावून त्याची साल त्याने सव्वीस नंबरच्या बोगद्यात टाकली आणि डोळे टवकारीत बाहेरच्या काळोखाकडे पाहिले. काळोख कसला म्हणा, मधून मधून चांगले विजेचे बल्ब लुकलुकत होते. बन्या खाली वाकला. करवंदाचा द्रोण उचलून त्याने एक लाल मैना घशात घातली.
बन्याच्या डोक्यात काहीतरी लुकलुक होत होती. काहीतरी रटरटत होते, शिजत होते. पण जे शिजते आहे ते फारसे चवदार नाही असे त्याचे त्यालाच वाटत होते. नुसता रावणभात होता तो. पण पण त्याचेच वाढप करायला काय हरकत आहे? कुणाकुणाला रावणभातच आवडतो. ओय. मध्येच तो चटकन उडी मारून उठला. काय झालं? अशा अर्थी एक दोघांनी त्याच्याकडे पाहिले. मला काहीतरी बोचलं, तो डोळे वटारून म्हणाला. या विषयावर आपल्या निकटवर्तीयांनी मत द्यावे या अपेक्षेने त्याने त्यांच्याकडे पाहिलं. ढेकूण असतील पोरा, फर कॅपवाला म्हणाला. या आगगाड्यांतून ढेकणं चिकार असतात. पण मी आगगाडीत असलो तरी बसलोय या खोक्यावर. मग खोक्यात असतील, ढेकणांना काय? ढेकूण वाटत नाही. बन्याने उठून आपला पृष्ठभाग चाचपून पाहिला. चांगलंच बोचलं इथे. काचबीच तर नाही? खोक्यावर लिहिलंय खरं ग्लास विथ केअर. फर कॅपवाला म्हणाला. पण म्हणजे काही फुटक्या काचा नसतील भरलेल्या आत तुला बोचायला. बोचलं खरं, चांगलंच बोचलं, फास्टर फेणे डुंगण चोळीत म्हणाला. मग काच नसेल, खिळा असेल. असेल. कुणाचा खोका आहे हा? मला तक्रार करायचीय. बघा ना केवढं रक्त आलं ते. तक्रार? फरकॅपवाला हसून म्हणाला. तू पण गमत्याच दिसतोस. तुला सांगितलं होतं कोणी तिथे बसायला? म्हणे तक्रार करायचीय. आणि करायचीच असली तुला तक्रार, शेटजी आता संवादात सामील होत म्हणाले, तर चेकरकडे कर. तो बघ पलीकडच्या डब्यात चेकर आलाय. तो इथे पण येईलच आता. बन्या तिकडे पाहू लागला. खरोखरीच करावी का चेकरकडे तक्रार? पण काय तक्रार करायची? अं खुशाल सांगून टाकावं की हा खोका तपासा, स्मगलरचा माल आहे. किंवा सरळ सांगून टाकावं ना आत माकड आहे म्हणून. तरी आपणच पकडल्यासारखं होईल नाही का? आपलं बक्षीस काही ओकायचं नाही. चेकरला सांगण्याचे मनाशी जवळजवळ नक्की करून फास्टर फास्टर फेणेने द्रोणातली काही करवंदे खुशीत येऊन खाल्ली, काही खाली सांडली. तो पुन्हा खोक्यावर बसला. आपल्या करवंदांसारख्या टपोऱ्या डोळ्यांनी तो आता मागच्या डब्याकडे पाहत होता. त्यावेळी माणूस कुणीतरी त्याच्याकडे पाहत होते.
त्यावेळी मागून कुणीतरी त्याच्याकडे पाहत होते ते दोन डोडोवाले डाकू. चौकड्यांच्या शर्टातले हे ध्यान गाडीत अचानक उपटलेले पाहून ते अक्षरशः अवाक बनले होते. या पोराला काही घरदार नाही का? आई बाबा मास्तर कुणी याचा कान पिरगाळणारे नाहीत का? हा राहू सारखा आमच्या राशीला लागतो याचा अर्थ तरी काय? डोडोवाला हळूच म्हणाला, इच्छाराम, हा मारुती शिरला तरी कधी गाडीत? राम जाणे. इच्छारामनेही हलक्या सुरात उत्तर दिले, पण या टीसभर पोराची लक्षणं काही ठीक दिसत नाहीत. काय चाळे करतोय बघा ना हा मगापासून. त्या लोकांशी काय बोलतोय एवढा? काहीतरी सांगतोय त्यांना खोक्याकडे बोट करून. चेकरकडे बोट केलन Ichharam, we must stop that Iblis right now. त्या लोकांशी काय बोलतोय एवढा? काहीतरी सांगतोय त्यांना खोक्याकडे बोट करून. चेकरकडे बोट केलन Ichharam, we must stop that Iblis right now. प्रकरण दोन येथे समाप्त. चिंकूचे चाळे आणि फास्टर फेणे, भा. रा. भागवत.